चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, आजकाल मुलींचं वजन वाढण्याचं मुख्य कारण जे आहे ते एक मुख्य कारण आहे ज्याला आपण म्हणतो PCOS किंवा PCOD. PCOS म्हणजे काय? पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम म्हणतात, किंवा PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. डिसीज आपण कधी म्हणत असतो? जेव्हा एकच आजार असतो त्याला आपण डिसीज म्हणतो, हा रोग आहे. परंतु सिंड्रोम कधी म्हणत असतो? सिंड्रोम म्हणजे जेव्हा बऱ्याच गोष्टी, बरेच अवयव, बरेच संस्था त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, बरेच घोटाळे निर्माण होतात मध्ये, आणि अशा वेळेला आपण त्याला सिंड्रोम म्हणत असतो. तर हे पॉलिसिस्टिक याच्यावरून आपल्याला कळतं की याच्यामध्ये काय होत असतं, हार्मोन्स जे असतात बॉडीचे त्याचं असंतुलन होत असतं. सगळ्यात महत्त्वाचा बदल हा शरीरामधून झालेला असतो, हार्मोन्सचं असंतुलन होणं, आणि त्यासोबतच जे ओव्हरी असतात म्हणजे गर्भाच्या पिशवीच्या बाजूला जी दोन बीजांड असतात तर याचा साईज वाढत असतो, हे मोठे होत असतात, फुगतात, त्याच्यामध्ये खूप लहान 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 सिस्ट त्याच्यामध्ये पाणी त्याच्यात भरलेले गाठी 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 अशा खूप तयार होतात आणि ते आकारानं मोठे वाढतात आणि हे सिस्ट जास्त असतात, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला मल्टिपल सिस्ट असतात, म्हणून याला काय म्हणतात पॉलिसिस्टिक. आणि पॉलिसिस्टिक आणि हे ओव्हेरियन म्हणजे त्या ओव्हरीचं आहे, म्हणजे हा डिसीज म्हणण्यापेक्षा हा सिंड्रोम आहे ॲक्च्युअली, कारण याचे जे दुष्परिणाम असतात हे सगळ्या शरीरावर सगळ्या अवयवावर होत असतात. याच्यामध्ये फ्लुइड जे असतं, मध्ये भरलेलं जे पाणी असतं, हे पाणी क्लिअर वॉटर असतं जनरली, हे काही वेळेला इन्फेक्ट होऊ शकतं आणि हे वॉटर काही त्रास देत नसतं सुरुवातीला, म्हणून सुरुवातीला लक्षात येत नाही. फक्त काय होत असतं की याच्यामुळं अनियमित जी पाळी येत असते, हे पाळी पण त्याचं मुख्य कारण बनत असतं किंवा मुख्य लक्ष देण्याचं त्याच्याकडे वेळ येत असतं. आता याची कारणं काय काय असतात असं होण्याची, याच्यामुळे जर मुलींचं वजन वाढत असेल आणि जे काही कॉम्प्लिकेशन्स होत असतील, एकतर पर्सनॅलिटी चांगली दिसणार नाही, हे पण व्यक्तिमत्व पण एवढं व्यवस्थित वाटणार नाही, आकर्षक आपलं व्यक्तिमत्व राहणार नाही, आणि त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं की जे बाकीचे आजार पाठीमागे लागतील आणि सामाजिक याच्यामध्ये जर मुलींचं लग्न झालेलं नसेल तर लग्न व्हायच्या वेळेला सुद्धा अतिशय लठ्ठ मुलं जनरली निवडत नाही. म्हणून आपली तब्येत चांगली राहिली पाहिजे, म्हणून यासाठी काही कारणं शोधली पाहिजेत, लवकर लक्षात आणलं पाहिजे. म्हणून याचं काय करू आपण, पहिल्यांदा कारणं पाहूया. तर हे जे कारण असतात त्याच्यामधलं मुख्य सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे लाईफस्टाईल. तुमची दैनंदिनी, तुमची वागण्याची पद्धत जी आहे, दिवसभर तुम्ही किती वाजता उठता, किती वाजता झोपता, किती वाजता खाता, काय काय खाता, किती वेळा जेवण करता, कुठले पदार्थ खाता, कशावर तुमचं आवड आहे, तुम्ही व्यायाम करता का, तुम्हाला शरीराला ॲक्टिव्हिटीज आहेत का, कष्ट कुठले पडतात का, मेहनत कुठली घेता का, नियमित व्यायाम आहे का? तुमची मानसिकता कशी आहे? चिडचिडा स्वभाव आहे का? का तुम्ही शांत स्वभावानं वागता, समाधानी आहात का? म्हणजे हे सगळे जे घटक असतात याच्यातले आरोग्यदायी जी लाईफस्टाईल असते, हे आरोग्यदायी लाईफस्टाईल नसणं, कधीही खाणं, कितीही खाणं, किती वाजता उठणं, किती वाजता झोपणं, व्यायामाकडे दुर्लक्ष करणं, अशी जर लाईफस्टाईल असेल हे याचं मुख्य कारण आहे. जे खाऊ नये म्हणून आपण सांगतो ते सतत खात राहणं ते पण त्याचं मुख्य कारण आहे. आता याच्यामध्ये काय होत असतं सुरुवातीला की ओव्हरी त्याची साईज वाढायला लागते, हार्मोनचं असंतुलन व्हायला लागतं. कसं होतं, ओव्हरीची साईज वाढू लागली की ते काय करतं, बाकीच्या पण ज्या ग्रंथी असतात त्या ग्रंथींकडे पण परिणाम होत असतो. कारण ओव्हरीला कंट्रोल करणारं जे आहे मेंदूमध्ये ग्रंथी असते, थायरॉइड पण ग्रंथी असते. तर हे मेंदूमधली ग्रंथी, थायरॉइड ग्रंथी आणि बाकीच्या ग्रंथी यांच्यावर पण परिणाम व्हायला लागतो. आणि यांच्या परिणाम झाल्यानंतर काय होतं की सगळे त्याचे दुष्परिणाम होऊन मग Obesity, लठ्ठपणा यायला लागतो. कारण हे हार्मोन्स एकदा बिघडू लागले की हार्मोन बिघडल्यानंतर इन्सुलिन हे पण एक हार्मोनच आहे, मग त्याचा पण स्राव हा जास्त वाढतो बॉडीमध्ये. कारण चरबी एकदा जमा होऊ लागली की त्याला कंट्रोल करण्याकरता इन्सुलिन जास्त वाढत राहतं, इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी राहत नाही. म्हणजे इन्सुलिनचा परिणाम जो शुगर कमी करण्याकरता व्हायला पाहिजे तो होणार नाही एकदा वजन वाढल्यानंतर. मग परिणाम होत नाही आणि मग शरीरामध्ये रक्तात साखर वाढू लागली की मग शरीर काय करतं, आणखी इन्सुलिन तयार करायचा प्रयत्न करतं, म्हणजे इन्सुलिनची पातळी वाढत राहते. म्हणजे आपल्याला निदान जर करायचं असेल तर काय करावं लागतं, फक्त शरीरातली साखर पाहून नाही चालणार, उपाशी पोटी तुमच्या रक्तातलं इन्सुलिन किती आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून हे इन्सुलिन वाढत चाललं, इन्सुलिन वाढू लागलं की फॅट जमा व्हायला जास्त सुरुवात होते आणि हे फॅट जमा व्हायला की पुन्हा ही जी वाईट सायकल असते, पुन्हा इन्सुलिन जास्त होणार, पुन्हा फॅट जमा होणार, फॅट जमा झाले की पुन्हा हार्मोनचं असंतुलन होणार. तर हे हार्मोनचं असंतुलन जे असतं हे कशा प्रकारे होत असतं की जे पुरुषाचे हार्मोन असतात ज्याला आपण टेस्टोस्टेरॉन म्हणतो ते मुलींच्या शरीरामध्ये ते जास्त वाढायला लागतं आणि हे टेस्टोस्टेरॉन जास्त वाढायला लागल्यामुळे काय होतं, मग जे पुरुषांचे चिन्ह असतात ते त्यांच्यामध्ये थोडे थोडे दिसायला लागतात. म्हणजे चेहऱ्यावर केस येणं नको असलेले किंवा छातीवर, पोटावर, अंगावर जास्त केस वाढायला लागतात, आवाजामध्ये पण थोडा बदल होण्याची शक्यता असते. तसंच काय होतं, या टेस्टोस्टेरॉनसोबत लुटिनायझिंग हार्मोन सुद्धा वाढत असतं आणि याच्यामुळे काय होत असतं की ज्या सिस्ट झालेल्या आहेत ओव्हरीमध्ये त्याच्यामध्ये जे एक ओव्हम असतं आणि ते दर महिन्याला फुटून बाहेर येत असतं आणि त्याच्यामुळं पाळी महिन्याला येत असते, परंतु ह्या सिस्टमधून ते ओव्हम बाहेरच येत नाही फुटून आणि तो नाही आल्यामुळं काय होतं की पाळी अनियमित व्हायला लागते. जे सेक्स हार्मोन्स असतात स्त्रियांचे महिलांसाठी जे पाहिजेत तर ते हार्मोन्स कमी कमी व्हायला लागतात आणि पुरुषांचे हार्मोन्स असतात ते वाढायला लागतात. तसंच प्रोलॅक्टिनसुद्धा जास्त वाढायला लागतं आणि जे मिल्क सिक्रेट करणारं हार्मोन असतं ते पण त्या स्त्रियांच्यामध्ये, मुलींच्यामध्ये वाढायला लागतं. म्हणून काय होतं की हे सगळे हार्मोन्सचं असंतुलन झालं, इकडे ओव्हरीवर परिणाम होऊ लागला, सगळ्या बाजूच्या ग्लँड्सवर परिणाम होऊ लागला आणि त्याच्यामुळे हे वजन वाढत असतं. म्हणून हे मुख्य कारण आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. आता याच्यामध्ये थोडंसं अनुवंशिकतेचा सुद्धा थोडासा भाग आहे, ज्याच्यामध्ये आईला असेल किंवा बहिणीला असेल किंवा मावशीला असेल यांना जर असा डिसीज असेल तर ते येण्याची शक्यता असते. परंतु त्याच्यावर ओव्हरटेक करायचं, त्याला कॉम्बॅट करण्याचा जे मार्ग असतो तो मार्ग म्हणजे तुमची लाईफस्टाईल चांगली असली पाहिजे. आई वडिलांना शुगर आहे, डायबिटीस म्हणजे तुम्हाला झालाच पाहिजे असं काही नाही. आईला, बहिणीला, कोणाला यांना PCOD आहे म्हणजे तुम्हाला झालाच पाहिजे असं काही नाही. तुम्ही त्याच्यासाठी तुमची लाईफस्टाईल ही चांगल्या प्रकारे ठेवली पाहिजे आणि चांगल्या प्रकारे काळजी घेतली पाहिजे. आता हे आपण कारणं पाहिजे. याची लक्षणं काय असतात की जे दिसल्याबरोबर पटकन आपण लक्ष दिलं पाहिजे. तर पहिलं असतं अनियमित पाळी. एकतर लवकर लवकर पाळी येणार, थोडंसं स्पॉटिंग होणार, किंवा उशिरा पाळी येणार, अंगावरचं जास्त जाणार. म्हणजे दोन्हीपैकी कुठलंही चिन्ह दिसत असतं. तसंच अंगावर केस यायला लागतात, चेहऱ्यावर केस यायला लागतात, तसंच झोप डिस्टर्ब होत असते, तसंच चेहऱ्यावर पिंपल्स ज्याला आपण मुरुम म्हणतो किंवा ॲक्ने म्हणतो आपण, तर ह्या अशा फुटकळ्या फुटकळ्या चेहऱ्यावर यायला लागतात. तसंच स्किन ऑइली बनायला लागते, त्वचा ऑइली बनते आणि स्किनवर टॅग म्हणजे मस ज्या असतात त्या मस शरीरावर जास्त यायला लागतात. तसंच वजन वाढायला लागतं, वरच्यावर वरच्यावर वजन वाढतच राहतं. तसंच Infertility म्हणजे लग्न झालं तर लवकर लेकरू मूलबाळ होत नाही, Infertility पण ह्याचा हे होतो. तसंच डार्क पॅचेस त्वचेवर व्हायला लागतात, डाग पडायला लागतात त्वचेवर. त्याच्याप्रमाणे मानसिकता डिप्रेशनमध्ये, निराशेमध्ये ती मुलगी, ती महिला जायला लागते. तसंच डोकेदुखी होत असते अधूनमधून. आणि तसंच पुरुषांचे जे चिन्ह असतात ते वाढायला लागतात. स्काल्प हेअर्स जे असतात म्हणजे केस गळती जास्त सुरू होते, म्हणजे टक्कल पडण्याची भीती जास्त वाढत राहते. म्हणजे अशा प्रकारची ही जी लक्षणं असतात, ही लक्षणं जर शरीरामध्ये दिसू लागली तर पटकन स्त्रीरोग तज्ञाकडे गेलं पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे, सल्ला घेतला पाहिजे आणि काळजी लगेचच घेतली पाहिजे. कारण याचे दुष्परिणाम काय होत असतात, तुमच्या शरीरातली साखर वाढत राहते, तुमचा रक्तदाब पण वाढायला लागतो, तुमच्या शरीरातले जे चांगलं लिपिड्स असतात ज्याला आपण HDL म्हणतो, हाय डेन्सिटी लिपिड, म्हणजे हे जे कोलेस्ट्रॉल किंवा लिपिड्समधला भाग आहे जे हृदयाची सुरक्षा करत असतं ते कमी व्हायला लागतं आणि वाईट जी चरबी असते रक्तातली ज्याला LDL म्हणतात ती वाढायला लागते, म्हणजे तो पण धोका पुन्हा वाढतो. हृदयाच्या आजाराचा किंवा हार्ट अटॅक येण्याचा पण धोका वाढू शकतो. तसंच शुगरचा, डायबिटीस होण्याचा पण धोका वाढतो. आणि हे सगळे ब्लड प्रेशर वाढला, शुगर आहे, डायबिटीस आहे, वजन वाढलेलं आहे, हे सगळे वाईट चरबी वाढलेली आहे, याच्यामुळं स्ट्रोक म्हणजे अर्धांगवायू येण्याची पण लकवा किंवा जे आपण म्हणतो ते होण्याची पण भीती जास्त वाढत असते. तर हे सगळे दुष्परिणाम होऊ नयेत म्हणून त्याची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी पटकन तपासण्या केल्या पाहिजेत. कोणत्या तपासण्या केल्या पाहिजेत? याच्यामध्ये रक्त आणि लघवीची टेस्ट केली पाहिजे. पाळीच्या दुसऱ्या दिवशी रक्त तपासायला घेतात. त्याच्यामध्ये हार्मोन्सची पण स्टडी करता येते. कोणते हार्मोन्स किती आहेत, पुरुषांचे जे हार्मोन असतात ते वाढलेत का, स्त्रियांचे जे आहेत ते कमी झालेत का, हे पण पाहिलं पाहिजे. तसंच पर वजायनल एक्झामिनेशन पण गायनेकोलॉजिस्ट किंवा स्त्रीरोगतज्ञ करत असतात. तसंच पोटाची सोनोग्राफी, खालच्या ओटी पोटाची सोनोग्राफी सगळ्यात महत्त्वाची असते. तसंच काही त्याच्यात शंका आली तर CT स्कॅनसुद्धा करत असतात. तसंच हे सगळ्या तपासण्या केल्यानंतर, रक्तलघवीचा रिपोर्ट आल्यानंतर किंवा हे सोनोग्राफीचा रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये क्लिअर होत असतं की हा PCOD आहे का. आणि फक्त ओव्हरीचा आकारच नुसता वाढला एवढंच नाही, तर बाकीचे सगळे त्याला पूरक जर सगळे लक्षणं असतील, पूरक काही जर रिपोर्ट आले तर समजायचं की PCOD झालेला आहे आणि त्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे? आपण काय करतो, कुठल्याही आजाराची काळजी एक तर प्रिव्हेंटिव्ह याच्यावर पहिल्यांदा होच नाही म्हणून आधी काळजी घेणं. दुसरं काय करतो की क्युरेटिव्ह, झालं तर त्याला लवकरात लवकर बरं करायचं. आणि तिसरा मार्ग असतो म्हणजे प्रमोटिव्ह, म्हणजे पहिला आधी होऊ देऊ नये, झालं तर लवकर बरं करायचं. आणि प्रमोटिव्हचा अर्थ तिसरा जो असतो तो म्हणजे बरं झाल्यानंतर पुन्हा परत होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आता याच्यामध्ये हे जे वय आहे मुलींच्यामध्ये किंवा महिलांच्यामध्ये एक 15-20 वर्षापासूनच्या वयापासून ते 35-40च्या वयापर्यंत हे PCODच्या आजाराचं कॉमन असतं. PCOD आजार हा होऊ शकतो, म्हणून या वयामध्ये सतर्क राहिलं पाहिजे. वजन वाढत असेल तर इकडं पटकन लक्ष दिलं पाहिजे. आणि जे आपण आता सांगितलं की तुमची दैनंदिनी जी आहे ती आरोग्यदायी दैनंदिनी बनवली पाहिजे. तुम्ही उठण्याची वेळ लवकर पाहिजे सकाळी, झोपण्याची थोडी लवकर पाहिजे, एक 7-8 तास तुमची झोप झाली पाहिजे. तुम्ही सकाळचा व्यायाम असेल, संध्याकाळचा व्यायाम असेल, नियमित व्यायाम केला पाहिजे. आहार हा 6 तास गॅप ठेवून 3 वेळेला थोडं थोडं जेवण केलं पाहिजे आणि त्या आहारामध्ये चौरस आहार असला पाहिजे. तो आहार म्हणजे जो शाकाहारी जास्त असला पाहिजे आणि फ्रेश, कसलीही प्रक्रिया न केलेला जे भाग असतो म्हणजे सलाड ज्याला आपण म्हणतो किंवा स्प्राउट्स ज्याला आपण म्हणतो त्याचा त्याच्यामध्ये सहभाग पाहिजे. द्विदल आहार हा जास्त घेतला पाहिजे, म्हणजे प्रोटीन्स त्याच्यामध्ये येतील. आणि नियमितपणानं व्यायाम आणि मानसिकता चांगल्या प्रकारे हसत खेळत हे सगळं हँडल केलं पाहिजे. याच्यासाठी ज्याला आपण सेल्फ केअर म्हणतो, स्वतःची काळजी घेता आली पाहिजे. माझं कशात भलं आहे हे त्या मुलीला, त्या महिलेला ओळखता आलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे काही औषधं पण तुम्हाला मदतीला डॉक्टर देऊ शकतात. या औषधामध्ये कसं असतं, ओरल पिल्स जे मुलं बाळ होऊ नयेत म्हणून ज्या गोळ्या वापरल्या जातात त्याच्यामध्ये जे हार्मोन्स असतात ह्या गोळ्या काही वेळेला वापरल्या जातात पाळी नियमित करण्याकरता. म्हणजे पाळी एकदा नियमित होऊ लागली की थोडासा फायदा होतो. तसंच मेटफॉर्मिन नावाचं एक औषध आहे की जे तुमची रक्तातली साखर कंट्रोल करण्याकरता आणि डायबेटीस होऊ नये याच्याकरता हे सुरू करतात. तसंच जे कोलेस्ट्रॉल वाईट प्रकारची चरबी वाढलेली आहे ते कमी करण्याचे स्टॅटिन्स पण दिले जातात. तसंच ॲज पर तुमच्या कंप्लेंट जे आहेत, जे त्रास असतील त्या त्रासाप्रमाणे पण डॉक्टर ट्रीटमेंट देत असतात. आणि अंगावरचे केस वगैरे जास्त वाढलेले असतील ते काढून टाकणं, ते कायमचे पुन्हा येणार नाही त्याची काळजी घेणं, याची पण ट्रीटमेंट करत असतात. आणि बऱ्याच वेळेला ऑपरेशनची गरज पडत असते, तर या ऑपरेशनमध्ये लॅप्रोस्कोपिक ओव्हेरियन ड्रिलिंग म्हणतात त्याला. दुर्बीणच्या साहाय्यानं पोटामध्ये जाऊन त्या लॅप्रोस्कोपिक ते जे सिस्ट आहेत ओव्हरीच्या वरचे मोठे मोठे झालेले खूप सिस्ट आहेत, त्याच्यामध्ये जे क्लिअर पाणी असतं तर ते त्याला ड्रिल करायचं, म्हणजे त्याला थोडंसं छिद्र पाडून त्यातून ते पाणी काढून टाकायचं. छिद्र पाडायचे, असे मल्टिपल पंक्चर्स करायचे आणि ते पाणी काढून टाकायचं, म्हणजे त्याचं साईज जरा कमी होऊ शकतं. साईज कमी झाला तर त्या ओव्हरीवरचा प्रेशर थोडा कमी होईल, त्याची जाडी कमी होईल, पोटामध्ये त्रास व्हायचाही कमी होईल आणि हार्मोन्स चांगल्या प्रकारे सुधारणा करण्याकरता त्याच्यामध्ये मदत होईल. आणि लग्न झालेलं असेल त्या स्त्रीचं तर तिला गरोदर राहण्यासाठी, मूलबाळ होण्याकरता पण याचा फायदा होतो. म्हणून हे सगळी काळजी घेतली पाहिजे. आधी आपण म्हटलं ते पुन्हा मी एकदा सांगतो, होणारच नाही यासाठी काळजी घेतली पाहिजे. ते तुम्ही 10-15 वर्षाचं वय झालं तिथूनच ही काळजी घेतली पाहिजे आणि चांगल्या प्रकारे आरोग्यदायी दिनचर्या बनवली पाहिजे, त्याच्याप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. आणि जर काही थोडी शक्यता असं वाटत असेल, काही लक्षणं थोडी सुरुवातीला दिसली तर लगेचच त्याप्रमाणे तपासण्या करून त्याचं निदान झालं पाहिजे, तिथंच ते थांबवलं पाहिजे आणि पुन्हा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर हे सगळी काळजी घ्या महिलांनो, मुलींनो, आणि आपलं वजन, आपलं व्यक्तिमत्व चांगल्या प्रकारे ठेवा आणि निरोगी राहून दीर्घायु. आजच्या व्हिडिओमधून फक्त हा महिलांसाठीच आहे असं न समजता पुरुषांनी सुद्धा आपली बहीण असेल, आपली मुलगी असेल, कोणी आपली आपली पत्नी असेल, त्यांच्यासाठी सहकार्य केलं पाहिजे, त्यांच्यासाठी मदत केली पाहिजे, हे पण या व्हिडिओच्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे सगळं वागूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या आरोग्याने सत्यमेव जयते, सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.